घाटातून प्रवास करत होतो. जोडीला मित्र होता. रात्रीचा प्रवास म्हणून त्यांनी एक टाइमपास म्हणून गोष्ट सांगण्यास सुरुवात केली. एका गावावरचा हा एक विसरलेला घाटमार्ग होता. पूर्वी इथून प्रवास करणारे अनेक ट्रकवाले आणि गाडीवाले गायब झालेले होते, म्हणून आता त्या घाटातून कोणीच जात नसे. पण काही जण धाडस करायचे आणि त्यातलाच एक होता विक्रम. विक्रम हा एक ट्रॅव्हल व्लॉगर होता. त्याला लोकांनी कितीही सांगितलं, त्या घाटातून जाऊ नकोस, तिथे सावली दिसते, पण तो म्हणाला, गोष्टी खऱ्या नसतात, दाखवूनच देतो. त्याने त्याची कॅमेरा टीम घेऊन रात्री 10 वाजता घाटात प्रवेश केला. सुरुवातीला सर्व काही शांत. रस्त्यालगतच्या झाडांवर वटवाघळं, सळसळणाऱ्या झाडाच्या फांद्या आणि मधूनच येणारे कुजबुजणारे आवाज. आणि अचानक त्याच्या गाडीसमोर एक बाई आली. शुभ्र साडी, केस तोंडावर आणि तिचे पाय उलटे होते. गाडी थांबली, पण बाई मात्र गाडीला पार आरपार पाहत राहिली. कॅमेरामन घाबरून म्हणाला, "विक्रम, आपण परत जाऊया." विक्रम उतरला आणि ती बाई नाहीशी झाली. पण तेवढ्यात त्याला एक भयानक गोष्ट जाणवली. त्याच्या गाडीचा दरवाजा आतून बंद होत नव्हता. कुणीतरी आत बसलं होतं, पण कुणीच दिसत नव्हतं. त्याच्या व्हिडिओ फुटेजमध्ये नंतर दिसलं की गाडी चालू असतानाही पाठीमागे कुणीतरी बसलेलं होतं. चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण डोळे लाल आणि शरीर धुक्यासारखं हलत होतं. त्या रात्रीनंतर विक्रम हरवला. त्याची टीमला शुद्ध हरपून झाडाखाली सापडले आणि व्हिडिओ तो कोणालाही शेवटपर्यंत पाहवत नव्हता, कारण शेवटच्या फ्रेममध्ये तोच आवाज ऐकू यायचा, "घाटात जे येतं ते परत जात नाही." ती विचित्र रात्र विक्रमच्या टीमसाठी कधीच न विसरणारी ठरली. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांनी त्यांना घाटातल्या झाडाखाली बेशुद्ध अवस्थेत सापडलं होतं, पण विक्रम मात्र तिथे नव्हता. तेव्हापासून त्याचा कोणताही पत्ता लागला नाही. गावातल्या एका वृद्ध आजोबांनी त्यांच्या टीमला एक कथा सांगितली. अनेक वर्षांपूर्वी त्या घाटात एक अपघात झाला होता. एका नवविवाहित जोडप्याची गाडी दरीत कोसळली. नवरा जागीच मेला, पण ती बाई रात्रभर दरीत विव्हळत होती, मदतीची वाट बघत, पण कोणीच केलं नाही आणि ती तिथेच मेली. मरण्याआधी तिने शपथ घेतली, जो कोणी घाटातून रात्री जाईल त्याला मी परत जाऊ देणार नाही.
जेव्हा विक्रमच्या कॅमेऱ्यातलं अंतिम फुटेज उघडलं गेलं, तेव्हा सुरुवातीला सगळं नॉर्मल होतं. पण शेवटच्या काही सेकंदात स्क्रीन अचानक काळी झाली आणि एक खालचा मजकूर दिसला. मी आलो होतो, पण मी परत गेलो नाही. विक्रम. त्याच क्षणी त्याच्या गाडीचा हॉर्न वाजला, जो गाडी पार्किंगमध्ये होता, बंद अवस्थेत. कुणी गाडीत नव्हतं. गावात आजही रात्री कुणी त्या घाटाकडे जात नाही. आणि कुणी गेलंच तर गाडीचे दरवाजे आपोआप उघडतात आणि मागच्या सीटवर एक जागा नेहमीसाठी राखीव असते. पण विक्रम कधी परत आलाच नाही.